नमस्कार मैत्रिणी, देव उठणी एकादशी निमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. देवउठणी एकादशी कधी आहे, 1 नोव्हेंबर की 2 नोव्हेंबर, जाणून घेऊया. देव एकादशी यांचे महत्त्व जाणून घेऊया, याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिकी एकादशीलाच देवउठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशीसुद्धा असे म्हणतात. कार्तिक महिन्यात शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला ही देवउठणी एकादशी आपण साजरी करत असतो. ही एकादशी सर्व महत्त्वाच्या एकादशीपैकी ही महत्त्वाची अशी एकादशी आहे. तर अशी ही एकादशी 2025ला आपण कधी साजरी करायची आहे, 1 नोव्हेंबर का 2 नोव्हेंबर, जाणून घेऊया याची माहिती. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. एकादशी तिथीचा प्रारंभ हा 1 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9:12 ही एकादशी तिथी सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती ही 2 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7:32 अशी ही एकादशी तिथी आहे. तर शास्त्रानुसार आपण एकादशीचे व्रत हे आपण उदय तिथीनुसार म्हणजे सूर्योदयाच्या वेळी असलेली तिथी यानुसार आपण ही देवउठणी एकादशी ही आपण 2 नोव्हेंबर 2025 रोजी रविवारी ही आपण एकादशी ही आपण साजरी करणार आहे. तर आपण हे व्रत सोडण्याची वेळ ही 3 नोव्हेंबरला 2-3 नोव्हेंबर 2025 रोजी हे आपण व्रत सोडण्याची या दिवशी आपण व्रत हे सोडायचे आहे. तसे देवाच्या जागृतीचे महत्त्व, तर आषाढ महिन्यात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर भगवान विष्णू हे पाताळात शेषनागाच्या शय्येवर 4 महिने विश्रांतीसाठी योगनिद्रेत जात असतात. ह्या 4 महिन्याच्या कालावधीला आपण चातुर्मास असे म्हणत असतो. ही देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात आणि नवमी म्हणजे सृष्टीची निर्मितीचे कार्य ते स्वतःकडे घेतात. म्हणूनच हा दिवस चातुर्मास समाप्तीचा असा हा दिवस असतो. शुभ कार्याच्या पुनरारंभाचा म्हणजे येथूनच देवउठणी एकादशीपासूनच आपण शुभ कार्याला आपण सुरुवात करत असतो. लग्न असे कार्य शुभ कार्य आपण हे देवउठणी एकादशीपासूनच आपण करत असतो.
तर एकादशीच्या दिवशी आपण पूजा करायची आहे. एकादशीच्या दिवशी आपण पूजा, देवाची पूजा कशी करायची आहे, संकल्प कसा करायचा आहे याची माहिती आपण पाहूया. तर एकादशीच्या दिवशी आपण सकाळी उठून स्नान केल्यानंतर उपवास करण्याचे व्रत आपण करायचं आहे. तर त्या दिवशी आपण पूजा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा चित्रासमोर आपण दिवा लावायचा आहे. तुळशी, धूप, फळे, पंचामृत आपण अर्पण करायचं आहे. म्हणजेच आपण सकाळी लवकर उठून आपण आपले फळ स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर आपण घरातल्या देवांची प्रथम आपण पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर आपण देवापुढे बसून, आपल्या देवघरात बसून आपण एकादश करणार आहे त्याचा संकल्प आपण करायचा आहे. तर त्यावेळेस आपण पहिल्यांदा आपण भगवान विष्णूंची मूर्ती आपण किंवा चित्र समोर घ्यायचं आहे. देवाला आपण तुळशी, धूप, फळे, पंचामृत आपण अर्पण करायचं आहे. त्या दिवशी आपण शंख, चक्र, गदा आणि कमळ धारण केलेल्या भगवान विष्णूंची आपण विशेष करून आपण पूजा करायची आहे. या दिवशी आपण भगवान विष्णूंची आपण पूजा करायची आहे. तसेच पूजा आपली पूर्ण झाल्यानंतर देवतांना त्यांच्या योगनिद्रेतून आपण जागृत करण्यासाठी आपण देवाचा मंत्र म्हणायचा आहे. तर आपण दिवशीच आपण तुळशीचे लग्न लावले तरीही चालते, असे हे एकादशीचे महत्त्व आहे. तसेच देवउठणी एकादशी ही 4 महिन्यापासून थांबवलेल्या शुभ कार्याची सुरुवात म्हणून आपण देवउठणी दिवसेपासून आपण करत असतो. तर देवउठणी एकादशीला आपण या दिवसापासून विवाह, गृहप्रवेश, मुंडन असे पवित्र कामे आपण ह्या देवउठणी एकादशीपासून आपण सुरुवात करत असतो. असे मानले जाते की या दिवशी उपवास आणि पूजा जर आपण केली, भगवान विष्णूची पूजा जर केली तर आपल्याला संपत्ती, समृद्धी, सौभाग्य आणि मोक्ष मिळत असते. त्यामुळे आपण देवउठणी एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूची आपण पूजा ही अवश्य करायची आहे. तसेच या दिवशी आपण भगवान विष्णूबरोबर आपण लक्ष्मीचीही आपण पूजा करायची आहे, कारण या दिवशीच एकादशी देवीचा हा जन्म झालेला आहे, जन्मदिवस म्हणून आपण या दिवशी लक्ष्मीची पण पूजा या दिवशी आपण करायची आहे. तर अशा ह्या एकादशी देवउठणी एकादशीचे महत्त्व आहे. तर ह्या देवउठणी एकादशीच्या दिवशी सर्व भाविकांनी पूजा उपवास, पारणा हे आपण सर्वांनी करायचं आहे. भक्तिभावाने आपण त्या दिवशी आपण विष्णूची, लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि लक्ष्मीला आणि विष्णूला आपल्या या देवांना आपल्या घरात सतत वास राहावा आणि आमच्या घरी सदैव राहावा अशी आपण त्यांच्याजवळ प्रार्थना करायची आहे. तर सर्वांनी या दिवशी एकादशीचे व्रत करा आणि भगवान विष्णूंना आणि लक्ष्मींना आपण प्रसन्न करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.